एक जरा हटकेदार.
हा, नाही नाही, मी एवढंच बोलेल, जसं चांद सूर्या विना जग नाय गो, तैसच मावऱ्या विना rexxa नाही गो.
D J
ही आपली कोल्यांची खासियत आहे महिलांची, आणि म्हणून तुम्हाला जेवणाला चव लागते. खाली मसाल्याची नाही, त्यांच्या प्रेमाची पण त्यांची चव असते जेवणाला.
तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा मराठी हक्काच्या युट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, मी फर्स्ट टाइम वर्सवे कोळीवाडा आलोय आणि आज आपल्याला वेसावे कोळी सी फूड म्हणजे आपल्याला सगळे स्टॉल करायचे आहेत आणि स्टॉलमध्ये जर सगळं आता मच्छी मच्छी आता खास करून मच्छी खायला आलोय, पहिल्यांदा आलोय. आणि या स्टॉलमध्ये बघूया आता किती स्टॉल आहेत आणि काय काय आहेत तुम्हाला दाखवेल आणि तुम्ही कंटिन्यू राहा फक्त. आणि स्पेशल मच्छी खायला आलो मी, मच्छी पहिल्यांदाच. आणि आपल्यासोबत रत्नेश पण आहे, तुम्हाला दाखवतो. आता जरा आपण जाऊया आतमध्ये, काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो. तर चला. आणि आज शेवटचा दिवस आहे ना वाटतं, शेवटचा दिवस आहे आणि भरपूर क्राऊड आहे आतमध्ये, बाहेरच जाम क्राऊड आहे. तर आतमध्ये किती असेल जाऊया आतमध्ये आणि काय आहे ते बघूया. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा कोणी केलं नसेल तर. तर चला आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघताय समोर आपल्या एवढा क्राऊड आहे, बघू शकता ना. आजचा दिवस लास्ट आहे, बघा एक नंबर क्राऊड आहे यार, एक नंबर. बाहेर पण गर्दी होती जाम आणि आतमध्ये पण गर्दी आहे, लय बेकार गर्दी आहे. हे बघा फुल गर्दी आहे, फुल गर्दी. आणि मी भाई मी पहिल्यांदा आलोय, बघूया आता. आणि आणि आता वाजलेत अकरा, मला वाटते बा बारा नंतर काय चेंज होणार आहे का बारा वाजता? हा सॉरी सॉरी, बारा नंतर सोमवार लागणार आहे, कारण की आपल्याला सगळं खायचं आहे बाराच्या आत. हा काय स्टॉलचं नाव काय? काय काय नाव काय आपला?
थांब थांब. प्रियंका प्रियंका श्री गुरुदत्त स्टॉल आमचा मांडवी गल्लीच्या.
आपल्या स्टॉलचं नाव काय? आणि स्पेशल स्पेशल काय आहे तुमच्या इथं?
स्पेशल आमचं पॉम्फ्रेट आहे, सुरमई आहे, तंदूर आहे आणि हे सर्व आयटम आमच्याकडे सगळंच स्पेशल आहे. पॉम्फ्रेट, सुरमई आणि क्रॅब, बिग वाला क्रॅब.
त्याला जास्त महत्व आहे का?
हो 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 हो.
बघताय तुम्ही पापलेट बघा, अजून मॅरिनेट केलेलं आहे पापलेट आणि इथं सुरमई वगैरे चालू आहे तिथं.
चला, भरपूर भरपूर क्राऊड आहे. चला धन्यवाद. डिश चला तर पुढचा स्टॉल पकड. आता एक अलिबाग करू ना, सॉरी सॉरी रेवसवरून आलेले आहेत सगळे, पिल पियाला बसलेले आहेत, एन्जॉयमेंट करतायत. तर काय सांगशाव?
हा, आम्ही बोडणीवरचे आहो. जेवण एक नंबर आहे. आम्ही पण बनवतोय कोली काय.
आणि आपला कोळींचा तो गाणं आहे बघा, आम्हाला किती वर्ष झाले आणि आणि तो आमची पदरची पिली
आमचे पदरची आम्ही पिली.
नायकोनी नवटाके दिली, तो गाणं आहे ना, गाणं होऊन दे.
आमचे पदरची आम्ही पिली, आम्हाला नाही कोणी नाव टाक दिली रे, नाही ना कोणी नाव टाक दिली.
आणि हे बघ, आम- अरे भाऊ, आम्हाला आम्हाला आमंत्रण धीरज दादांनी दिलेलं आहे, त्यांनी बोलवलेलं आहे म्हणून आम्ही आलेलो आहोत.
धन्यवाद धन्यवाद. मस्त एन्जॉयमेंट चाललेलं आहे इथं, मस्त गाण्याचा आस्वाद घेतात सगळं, कसं भारी वाटतंय ना एकदम. चला धन्यवाद. तर चला आता आपण आलोय स्टॉलला. कुठले स्टॉल, किती स्टॉल आहे नंबर? बावीस नंबर स्टॉल आहे आणि आपल्यासोबत ताई आहे. नाही, नाव सांग पहिलं,
हॅलो, माझं नाव संदली बली.
आपल्या स्टॉलला काय काय स्पेशल?
जे खाणार ते सर्व स्पेशल. तुम्ही स्पेशल तर सर्व डिश पण स्पेशल तुमच्यासाठी खास बनव बनवून ठेवतात. तर अ, आमचा लेटेस्ट लाईक बेस्ट सेलर आमचा लॉबस्टर होता, जो ॲक्च्युअलमध्ये खूप मोठ्या साईजमध्ये होता, दोन किलोचा लॉबस्टर. ते मग आता जस्ट प्लेटिंग पण झालेली आहे.
हे बघा तुमच्या समोर दिसतंय तुम्ही लॉबस्टर, एकदम एकदम भारी वाटतंय. मी काय बोलते, तीन दिवस तुमचा हा सोहळा असतो, जास्तीत जास्त डिश कुठली गे गेलेली आहे?
बोंबील फ्राय.
बोंबील,
हा, रवा बोंबील फ्राय.
स्पेशल बोंबील फ्राय आहे का?
हा, सगळ्यात स्पेशल बोंबील फ्राय आणि बांबू के बोंबील, कॉज बांबू के बोंबील मांडवा तर मांडवातच लावतो आम्ही आणि कोली लोक, वर्सोवाचे कोली लोक स्पेशली ते डिफरंट वेशी बनवतात, तर त्याचा थोडा अलग टेस्ट जाते, तर ते स्पेशल जाते. Then crab पण आमचा खूप मसालावाला क्रॅब खूप जातो.
धन्यवाद सांगल्याबद्दल. आणि बघताय तुम्ही सर्व डिश आहेत एकदम प्रॉपर एकदम. आणि तो काय बांब बांबू के कुठला आहे तो? हा मस्त लागला तो, आम्ही मागाशी घेतला ना, मस्त लागला. आणि तो पापलेट पण घेतलेला होता, पापलेट पण गेला होता. आणि तो सोडे सोडे पण घेतले होता ना, ते ते एक मस्त लागलं, म्हणजे प्रॉपर लागलं. जसं आपले कोळी लोकांमध्ये घर घरगुती तसं एकदम प्रॉपर टेस्ट. आणि आम्ही फर्स्ट टाइम आलो, लास्टच्या दिवशी आलो, गेलो पुढच्या वर्षी आहे ना नक्की आम्ही पहिल्या दिवशी येऊ आणि मजा घेऊ सर्व डिशांची. चला
Thank you so much for coming. <laughs> Thank you so much.
चला आता भाईनी लोणचं घेतलेलं आहे, आयोनी कमी केला, हा चटणी टाकली, ती पण फुकट फुकट ना आयो, आयो फुकट दिली चटणी.
आयाने मस्त पैकी ही चटणी टाकले हो. हो फुकट. आया चांगले शंभर रुपये कमी केलं प्लस चटणी दिले.
आमच्या आयो आमच्या आयो लय दिलदार आहे, आयो लय दिलदार आहे हो.
काहीतरी आलो तर बरा घेऊन जावायला नको. नाही मसाला.
बघितला दादाला, आता आपण भेटूया. आता दादा आपले हा तीन दिवस सोहळा असतो, म्हणजे तीन दिवस सोहळा चालू असतो. या तीन दिवस सोहळ्यामध्ये काय होतं, काय
तीन दिवस सोळा म्हणजे खरं म्हणजे तीन दिवस तुम्हाला वाटतात, पण याला झाले वीस वर्ष. वीस वर्षाचा इतिहास आहे या फेस्टिवलला. वीस वर्षापासून लोक म्हणजे वाढतच चाललेले आहे. आता आपल्या महिला बघा, महिला वर्ग आता आपण कुठल्या हॉटेलमध्ये गेलो, वेटरला सांगितलं, वेटरचं तोंड वाकडं, पण या महिला सजतील, गळ्यात एवढं सोनं घालतील, एवढा लुगडी नेसतील, यांचाच मान.
पहिला मान यांचा ना, पहिला मान यांचा असतो.
त्याच्याशिवाय फेस्टिवल सक्सेसफुल होणारच नाही. आणि जेवण बनवतील तर चुलीपाशी राहतील आणि तेवढ्याच प्रेमाने आनंदाने हसून हसत मुखाने. आता वाजलेत बघा दोन, दोन वाजता पण त्यांचे चेहरे बघा. ही आपली कोल्यांची खासियत आहे महिलांची, आणि म्हणून तुम्हाला जेवणाला चव लागते, खाली मसाल्याची नाही, त्यांच्या प्रेमाची पण त्यांची चव असते जेवणात.
ही खासियत आहे आपल्या आगरी कोळीबद्दल काय बोलशील?
ही आता आपली कसं आहे बघा, ही आपली संस्कृती आहे. आपल्या संस्कृतीने आपल्या गाण्यांनी एवढा अमेरिकेचा प्रेसिडेंट आला ओबामा, त्याला बी मी आहे कोली गाण्याने नाचवलं. ते गाणं म्हणजे कोण, तर वेसावकर मंडळीचं गाणं होतं. आणि आज वेसावेला तुम्ही येता, हा फेस्टिवल बघता, बघा आता दोन वाजले तरी लोकांचा जल्लोष बघा किती आहे.
अजून काय क्राऊड काय कमी होत नाही काही
क्राऊड होणार बी नाही कमी आहे, चार पाच वाजेपर्यंत असंच चालू राहणार. आणि उद्या सुट्टी असल्यामुळे अजून जल्लोष आहे लोकांचा, आणि रिपब्लिक डे त्याच्यामुळे अजून मजा आहे लोकांच्या मनात की देशाचा रिपब्लिक डे साजरा करता करता आपला स्वतःचा आनंद पण साजरा करायचा. बायकांना त्यांना विचार ना,
मी काय बोलते, आपली आगरी कोळी जे मच्छीमार भरपूर मेहनत घेते आणि मच्छी आपण घेतो त्यांच्याकडून, मग समोरचा बोलते की आवडी मच्छी एवढी काय बोलते महाग असं भरपूर मेहनत आहे त्यांची, पण तरी बोलतात की एवढी मच्छी महाग का बोलते, एवढी महाग. मग त्याच्या अगोदर जे नंतर यांची मेहनत पहिली बघा काय असते ते, नंतर तुम्ही बोला की हा
त्यांची मेहनत तुम्हाला सांगतो, त्यांची मेहनत बघ. आता दोन वाजले बरं, तर आपण मुंबईला जीवाची मुंबई करायला लोक मुंबईला येतात, नाईट लाईफ एन्जॉय करतात. ती नाईट लाईफ असं असतं लोकांचं की चार वाजेपर्यंत नाचा, पाच वाजेपर्यंत धुमाकूळ घाला. पण आमच्या महिलांना, कोळी महिलांना नाईट नसते. का तर घराचं सगळं घरदार बघून जेवण खाऊन करून रात्री एक दीड वाजता त्यांना टेम्पोत जाणार आणि मच्छी मावरा आणायला जातात, क्रॉफर्ड मार्केटला जातील, कोण ससून डॉकला जातील, कोण भाईंदरला जातील, कोण कुठल्या मार्केटला एक वाजता जातील. मग ते मावरं घेऊन त्या बाजारात जातील. म्हणजे विचार करा किती तास त्यांना झोप मिळत असेल.
आणि तुम्ही बोलता माग, आमचे कोळी बांधव जेव्हा बोटीन जातात, दर्यान जातात, त्या लाटांना टक्कर देतात, ती लाटांची टक्कर विचार करा. आज पाणी जरी आलं समुद्राच्या किनारी तुम्ही उभे आहात तरी ऊ ई होते माणसाची. त्या दर्यान जावाचं, त्या दर्याला फेस करायचं म्हणजे कवरी हिंमत लागते त्याला. आणि तुम्ही बोलता मावर माग हाय, हे हाय, मावर माग नाही, त्यांचे हात बघा बायकांचे आमचे सफेद सफेद हात होतात त्या बाय बर्फान घालूनशी. माग असणारच मावर ना, मेहनत आहे ना ती,
ती मेहनत बघत नाही ना आपली लोक त्यांची.
मेहनत नाही बघत.
तर दादा एवढं तुम्ही सांगितलं एकदम प्रॉपर, धन्यवाद. आणि या समोर नाव काय तुमचं?
छाया.
तुमचं?
माझं नाव आहे स्मिता.
मित्रांनो, का- दादानी सांगितल्याबद्दल अं, आता रात्रीची वाजले किती?
दोन वाजले.
दोन वाजले. म्हणजे सर्व त्यांची त्यांची मेकअप आहे तशीच आहे, काही कमी नाही, एकदम प्रॉपर. असं वाटतंय की जस्ट मेकअप करून आलं असं वाटतंय. त्यांची स्पेसिंग बघा बघतो, जसं तुम्हाला वाटतंय की घरातून आताच मेकअप करून आला तर कमी नाही, चेहऱ्यावर पण घाम पण असं फुटलाय, पण वाटत नाही कमी झाली काय त्यांची मेकअप वगैरे. तर काय बोलशील या फेस्टिवल बद्दल?
फेस्टिवल बद्दल हे पण माझं फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. खूप मजा येते, खूप मेहनत करतायत. खास कर मामीने तर खूप मेहनत केली आहे या फेस्टिवलसाठी. तीन दिवस झाले झोपली नाहीये बिचारी. आणि हो, मेहनत आहे ती आता दिसतंय तुम्हाला इथे एवढे क्राऊड जे आली आहे ते दिसतंय आता.
मेहनत असेल. चला धन्यवाद सांगितल्याबद्दल. आणि दादा बद्दल तुम्ही तुम्ही पण सांगितलं प्रॉपर एकदम. आणि आपले
एक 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 रील घ्या ना, एक रील घ्या ना.
टीव्ही दिशाव.
चालू आहे जे.
चला मंडळी, अं, यांच्याबद्दलची आपली मेहनत आहे ना यांची, जी आता स्टॉल वगैरे लागतात ना, यांची मेहनत ही यांच्याकडून होतं. कारण की सगळी हे अं, हातभार असतं ना, यांचा हातभार आहे. यांच्या शेवटी हातभार लागला ना तर हे तुम्हाला दिसताना स्टॉल सगळे ते यांच्या मुलं हे सर्व मेहनत करतात, दिवस रात्र करतात. काय नाव काय तुमचं?
जनता
काय तुम्ही आता भाकरी वगैरे काय
भाकऱ्या आणि आम्हाला भरपूर हिंदू सपोर्ट केले आम्हाला. अशा कुठेच भेटणार नाही एवढे आम- आम्हाला घरच्यासारखी वाटतात ते लोक.
तीन दिवस एकदम मजेत.
आमच्यासाठी
कसं असतं म्हणजे तीन दिवस? तर thank you, धन्यवाद. आणि भरपूर मेहनत मेहनत घेतात यांच्या मुलं, जरा दुकान पण चालतं म्हणजे बघायला गेलं तर. बघताय तुम्ही सगळं हे बघताय ना, ही यांची सगळी जे कामं आहेत ना ती यांचीच आहेत. आणि चला धन्यवाद ताई.
तर चला तर आपण आलोय स्टिंग नंबर स्टॉलला आलोय आणि आपल्या समोर बघताय ताई आहे, सारिका ताई. काय बोलशील, तीन तीन दिवस सोहळा असतो फेस्टिवलचा, काय सांगशील?
नमस्कार, अ, तुम्ही सगळे इथे आल्याबद्दल आणि हा सोहळ्याचा काय सांगायचं, तीन दिवस म्हणजे आमच्यासाठी हे एकदम इम्पॉर्टंट डेज असतात आणि याच्यामध्ये आम्ही जी आम्ही धमाल करतो तिन्ही दिवस. हे बघा, असे मावरे सगळे आम्ही देऊन सगळ्यांना आमचा कोळी स्वाद, कोळी स्वाद आणि मेजवानी आम्ही देतो ही सगळी. जसं हे मोठा रावस बघा, या रावसाला यो रावस आणि आम्ही बोलतो याला सुरमई. आणि त्याच्या अंश असं आमचे सगळी प्रॉन्सची चिली बोलतो, म्हणजे आता नवीन अ, लोकांना सगळ्यांना प्रॉन्स चिली आवडते. आणि हे रावसाचं आंबाट आहे, म्हणजे हो रावसाचं आंबाट. आणि या आणि क्रॅब्स पण आहेत बघा, ते खेकडे बोलतो, ते भरलेले खेकडे, यांना असते नर आणि मादी असते. ते आम्ही जास्ती नर नाही खाऊ, आम्ही मादी खातो, कारण त्यांना जास्ती कवाट असते भरलेलं.
धन्यवाद ताई. आणि मगाशी तर राहून गेला, झोप एक नंबर वाटे गेलाय.
Thank you. हे ट्रेडिशनल म्हणजे आपलं अटायर दाखवायला आणि हे आता असं ठेवलं पाहिजे, कारण जेणेकरून अ, हे डायल्यूट होत चाललंय. तर ही प्रथा आपली नाही तुटल्यामुळे ही आपण पुढे वारंवार आपण ठेवायला आणि ही ठेवली पाहिजे, म्हणून आम्ही हे अटायर घालतो.
तुटणार पण नाही.
आणि ही पारंपरिक वेशभूषा लोकांना अ, आठवण राहण्यासाठी आणि ही आठवण आठवण नाही, ही अशीच परंपरा चालू राहण्यासाठी आम्ही ही घालतो.
पहिल्यांदा आलो होतो आम्ही, पण आम्ही लेट झालो. पहिल्यांदा आलो, मजा पण सगळा क्राऊड वगैरे बघितला, बाजूला गाणे वगैरे लाग चालू होते, ते पण बंद झाले, काय क्राऊड आलं तर बंद झाला. मजा आली. पुढच्या वर्षी आम्ही नक्की येऊ.
पुढच्या वर्षी नक्की या.
अं, पहिल्या दिवशी डायरेक्ट डायरेक्ट पहिल्या दिवशी येऊ, मजा घेऊ. काय खाण्याचा आस्वाद घेऊ, गाण्याचा आस्वाद घेऊ.
गाणं गाणं, डान्स आणि आणि आपलं मावरं मावरं, गाणं आणि डान्स या तीन गोष्टी ते बघायच्या असतात.
त्याच्यात डायरेक्ट आपण बिझी होतो तीन दिवस काय.
हो, एकदम बिझी.
तर चला, धन्यवाद टाइम टाइम दिल्याबद्दल. मित्रांनो, अं, आपल्याला rexxa भाई भेटलेला आहे. अं, आता rexxa, हा आपण भाईच बोलणार, भाई भाई हा, आपण भाई बोलणार.
It's भाई बाई काय भाई? <laughs> ए मला वाटलं की टिंगल करताय माझी.
नाही नाही, टिंगल कशाला, आपण नाही टिंगल करणार. हा तीन दिवस सोहळा असतो फेस्टिवल. तू काय दरवर्षी येतच, तुला काय माहिती असतं प्रॉपर काय असेल ते. काय सांगाल या, या फेस्टिवलबद्दल?
मी ना आता बी I mean बीजा बाईक पण होता माझा, मी तयापी हेच सांगितलं, एखादी सून बाय जेव्हा माहेरी जाते तिला खूप आनंद मिळते, तिला परकेपणा जाणवत नाही. मग तैसाच फिलिंग, तैसाच आनंद मना आया वेसवशी येऊन दरवरीस होते.
मना आणशी लोक औरी प्रेम करतात, औरा जीव लावितात. मी आता जेवलो बी नाही, पण असं वाटतं की माझं टमी फुल हाय. मग त्या हिशोबाने तुम्हाला कळतं की किती प्रेम मिल मिळतं मला इथे. आणि या फेस्टिवलमुळे म्हणजे मला एवढी प्रसिद्धी भेटली, मी खरं सांगतोय, खूप व्हायरल झाले माझे ऐंशी व्हिडिओज. आणि जे श्रेय आहे मी फक्त आणि फक्त वेसव सी फूड फेस्टिवलला देत आहे आणि माझ्या कोली बांधवांना देत आहे, कारण की त्या लोकांनी मला खूप प्रेम दाखविलं आहे. आणि मी दरवर्षीच येतो, म्हणजे मला आता हे चौथा वरीस आहे, दरवर्षीच येतो.
चौथं वर्ष
आणि आज थर्ड दिवस आहे आणि मला रडायला येते खरं सांगू की हे खपतंय. म्हणजे ही फिलिंग जी आहे ना, मी शब्दांत व्यक्त करू शकणार नाही. तुमच्या लोकांना इथे येऊन ही फील घ्यावा लागल, मगच तुम्हाला कळेल मी काय बोलताय ते.
डायलॉग होऊन जाऊ दे, कारण की तुझा फेमस डायलॉग तू इंस्टावरचा काय फेमस डायलॉग
माझा फेमस डायलॉग इन्स्टावरचं नाही नाही डायलॉग वगैरे नाही बोलताय मी, असंही बोलेल.
मासलीवरचा एक जरा हटकेदार
हा नाही नाही मी एवढंच बोलेल, जसं चांद सूर्या विना जग नाय गो, तैसच मावऱ्या विना rexxa नाही गो. मावरा खूप आवडते आणि मी असं फक्त म्हणजे व्ह्यूज किंवा असं दाखवायला मावरा नाही बोलतोय.
जीवचा
मी आधीपासून मावरा खूप खाते आणि तुम्ही माझ्या प्रोफाईलमध्ये बघितलं आहे मी कवरा मावरा खाते, ते ते म्हणजे दिसून येतंय मला मावरा जाम आवडते. आणि जसं बोलतो ना आपण की आपल्याला पाणी विना मावरा नाही, तसंच मावरा विना rexxa नाही, हेच मी बोलणार.
शंभर टक्के शंभर टक्के. मला तो सांगितलं ना मगाशी नाही, पापलेट सुरमई आणि कोलबी मी सांगणार नाही.
आता बोला पापलेट, खोटारडा, कोलबी, चल ह्याला पो बोचा काय पोचा आवडते ह्याला आणि ह्याला कोलबी आवडते.
नाही आयते आपण डायरेक्ट आयते क्लिअर
यो पापलेटवाला नाही, मी लिहून सांगताय,
कोलबी पापलेट सुरमई बाकी आपल्याला आवडत नाही.
हे पापलेट फक्त बोलायला सांगताय.
आणि व्हिडिओ चालू आहे असं काय बोलत नाही, आयते क्लिअर आपण बोलतो डायरेक्ट.
नाही नाही खोटं सांगताय मी तुम्हाला सांगताय ना, ह्याला फक्त कोलबी आवडते आणि ह्याला काटेरी पापलेट आवडते. म्हणजे किती जवळ आहे वेस माझ्या हृदयाशी.
rexxaला मी एक प्रश्न विचारतो. rexxaची बॉडी स्ट्रक्चर बघितलं, त्याला बोंबील आवडतात आणि तो बोंबलासारखाच दिसतोय.
हे असं नाही, बोंबील नाही, मला भरपूर काय आवडते.
काय स्पेशल डिश काय तुझी?
ही एक मी सांगू शकत नाही, मला भरपूर काय आवडते. मला पोचा आवडते, मला चिंबोरी आवडते, मला बांगडा आवडते, मला बोंबील आवडते, मला सुरमई आवडते, हलवा आवडते. आता सध्या मला माकलीचं नाद लागलंय, मग मी एक सांगू शकत नाही, मी वारवी पाळत नाही. फक्त म्हणजे असं काय संकष्टी असेल, नवरात्री असेल तर मी देवपूजेला लागतो, पण दर म्हणजे पूर्ण वरीस मी मावराच खातो फक्त. ऐसा असते माझं.
What about bombil?
आहे.
बोंबील म्हणजे
मी तुमचे व्हिडिओ बोंबिलावरच बघितले जास्त.
बोंबीलचा काटा कधी खाल्लंय?
येस येस, डेफिनेटली डेफिनेटली डेफिनेटली.
आवडतं तुम्हाला बोंबील? काय बोबली वल्ली बोंबील खाऊशी बोंबीलचा.
हो, बोबडीवल्ली. बोंबलाचा जो काटा खाल्लाय त्याचे केस कधीच पांढरे नाही होणार,
हा, मग या काकांना बोंबील जाम आवडते.
कारण rexxaला आवडते म्हणून.
मला नाही, मला आवडते म्हणजे तुम्हाला आवडते ना?
rexxaला आवडते बोंबील.
ना ते लहानपणापासून आवडते
हम्म, लहानपणापासून बोंबील आवडते. मला पण बोंबील आवडते, पण बीजा सगळा मावरा बी आवडते असं आहे.
आवडते.
बोंबीला काटे असतात नाही? नाही नाही, काटे नसतात.
एकच काटा मधीत ना.
हा, एकच काटा. ते मी खपकन घेतोय मी काटा तो. Thank you, तुम्हाला पण धन्यवाद. Thank you for having me.
चला,
God bless you. आणि आपल्या चॅनलचं नाव काय?
मी जयेश ठाकूर.
जयेश ठाकूरच्या चॅनलमध्ये जे बी लोक मला बघतात, माझ्याकडनं तुमच्या लोकांना खूप सारा प्रेम. कंची आलं
उरण. तुम्ही आ- आलतो ना एकदा जसकारला आलो.
उरा. हा, उरण. हा, माझे फ्रेंड्स राहतात तया, ऐश्वर्या आणि आर्यन पाटील. हा, माझे फ्रेंड्स आहे. तिच्या हळदला आल तुम्ही उरणला. हा, मावळा खावा, बिंदास राहावा आणि फक्त लाईफ एन्जॉय करा.
तर चला, मस्त वाटला भेटून आणि मस्त भारी वाटला.
Thank you, thank you,
असंच तुझा प्रेम आहे ना राहू दे आणि तुझी अ, जी व्हिडिओ आहेत अ, म्हणजे ब्लॉगिंग पण चालू कर पण एकदम. आणि तो इंस्टावर तर तो व्हायरल झालेलाच आहे, अजून प- प्रेम तुला अजून सपोर्ट भेटेल. असंच क- तू एक पुढे जा.
thank you.
वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आणि कालचा ब्लॉग एंड करायला मला जमला नाही. अं, तर काय झालं माहिती का, गेलो होतो फेस्टिवलला, फेस्टिवलच्या डायरेक्ट घरी आलो चार वाजता, मग चार वाजता घरी यावला. तर घरी आलो आणि डायरेक्ट स्लीप. आणि सकाळची माझी फशी पण होती, त्याच्यामुळे मी लवकर झोपलो. न विचार केला का सकाळचे कामावर म्हणजे कामाला येऊन ब्लॉग एंड करू. तर आजचा ब्लॉग मी ते एंड करतोय. आणि काय माहिती का, काल गेलो होतो फेस्टिवलला, मजा तर आली आणि पहिल्यांदा तिकडे गेलो. पब्लिक बेकार पे म्हणजे बेकार होती पब्लिक. रात्री दोन वाजलेलं तीन वाजलेलं तरी काय पब्लिक कमी झालीच नाही, म्हणजे वाढत होती. तिथली मजा होती ना, मजा एक नंबर. मग पुढच्या वर्षी आहे ना, पुढच्या वर्षी प-, पहिल्या पहिल्या दिवशी जाईल, म्हणजे कसलं टेन्शन नाही. आणि लवकर जाऊ, कारण काल आम्ही लेट गेलो, जे ऐंशी मला वाटतंय साडे अकरा वाजता तिथं पोहोचलो. आणि माझे पार्टनरला पण भावासला पण उपास होता बारा नंतर, तर आम्हाला फक्त पा पंधरा मिनिटं काहीतरी भेटली खावासाठी. आणि तिथं मी जास्त व्हिडिओ पण केली नाही, कारण की आपला टाईम पण कमी होता आणि बारा नंतर आपला उप-, उपवास पण होता, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ काढायला पण भेटली नाही जास्त, खाण्यामध्ये बिझी होतो. अं, तर चला आजची व्हिडिओ मी इथे एंड करतोय. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.